आमच्या घरची गंगागौर कशी आली ते सांगते. गावाकडे महिला मुली एकत्र जमतात आणि नदीवर किंवा ओढ्यावरती गवर आणण्यासाठी जातात. नदीतील पाणी कळशीत घेतात आणि गंगा म्हणून पूजन केलं जातं आणि तेरडा ह्या वनस्पतीची गवर रूपात आज पूजन केलं जातं आणि तिला घरी आणलं जातं. वाजत गाजत गौराईची गाणी म्हणत आज गंगागौरीला घरी आणलं जातं. तर काळानुसार पद्धत बदलत पण चाललेल्या आहेत. आम्ही बोरचं पाणी घेतलं आहे, स्वच्छ घासलेल्या कळशीत सकाळी बोरचं पाणी घेतलं आणि तिचं गंगा म्हणून आज पूजन करणार. पाटावर तांदूळ घेतलं, हळदी कुंकू घातलं आणि पाण्याने भरलेली कळशी ठेवलं. कळशीच्या आठ बाजूनी हळदी कुंकू लावून घेतलं आणि आता गंगेचं पूजन करायचं आहे. हळदी कुंकू व्हायला, अक्षदा व्हायल्या, फूल व्हायलं, दुर्वा व्हायली. एक छोटासा सोन्याचा हार घालायचा कळशीला आणि मनोभावे गंगेचं पूजन करायचं. घरातल्या शांतीसाठी, सुखासाठी, सौभाग्यासाठी गंगागौरीचं पूजन केलं जातं. आता गौरी तेरडा ह्या वनस्पतीचा एक गुच्छ तयार केला जातो, बुके तयार केला जातो चाफ्याच्या पानामध्ये घालून. त्यामध्ये मक्याचा तुरा पण घातलेला आहे आणि आता गौरीचं पण पूजन केलं जातं. त्या कळशीत गौरीचा तो गुच्छ ठेवायचा. गौरीचं पूजन करून घेतलं आणि आता गंगागौर घरात घेताना सुरुवातीला पायावर पाणी घालायचं आणि जशी आपण माघारीन घरात घेतो, सासरवरून आलेली आपली मुलगी असत्या, तिला जसं आपण घरात घेतो, गौरीला घरात घ्यायचं आहे. भाताचं मुटकं टाकलं, तिला औक्षण केलं. गौराई म्हणजे आदिशक्ती, साक्षात पार्वती. आज ती सोन्याच्या पावलाने घरी येते. तसेच ती सुखाच्या पावलाने, शांतीच्या पावलाने, सौभाग्याच्या पावलाने, आरोग्याच्या पावलाने, समृद्धीच्या पावलाने घरी येते. गौराई संपूर्ण घरभर फिरते, देवघर बघते, किचन बघते. आणि पाटावरती जाऊन विराजमान होते, स्थापित होते. गौराईच्या नैवेद्याला भाजी भाकरी केली आहे. थापीवडी, भाजी भाकरी, वरण भात, दही असा नैवेद्य आज असतो तिचा. दुसऱ्या दिवशी शंकर घरी येतो आणि शंकराला सुद्धा त्याच पद्धतीने आत घेतलं जातं.
शंकराला आत घेतल्यानंतर गौराईचा वंसा पूजला जातो. घरातील प्रत्येक सुवासिनीनं आपापला वंसा पूजायचा असतो. मधुरानं पण तिचा वंसा पूजून घेतला. शंकराला नैवेद्य हा पुरणपोळीचा केला जातो. पुरणपोळी गोड नैवेद्य शंकराचा असतो. मोदकाचा नैवेद्य, खिरीचा नैवेद्य गणपतीला केला जातो. संध्याकाळी परत गौराईचं पूजन करून आरती केली जाते आणि अखंड सौभाग्यासाठी, घरातल्या शांतीसाठी, सुखासाठी गौराईला प्रार्थना केली जाते. आणि बायकांना हळदी कुंकवाला बोलवलं जातं. बायकांना हळदी कुंकू दिलं जातं, प्रसाद दिला जातो. खूप सुंदर एक वातावरण असतं, उत्साह असतो. रात्री गाणी म्हणून गौराईची कान उघडणी केली जाते आणि तिची ओटी भरली जाते आणि रात्री 12 वाजता गौराई परत जाते.
सोनियाच्या पावलांनी नवराली माहेराला. नवराली माहेराला पुरणपोळी जेवायला. पुरणपोळी जेवली रानमाळ हिंडली. पुरणपोळी जेवली रानमाळ हिंडली. रानमाळ हिंडली पाना फुलांनी बहरली. रानमाळ हिंडली पाना फुलांनी बहरली.